सोलापूर लोकसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार आमदार राम सातपुते यांचा साखरपेठ परिसरात होम टू होम प्रचार करण्यात आला.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ होम टू होम पदयात्रेला साखरपेठेतील काळा मारुती मंदिर इथून आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत सुरुवात करण्यात आली. तसंच सर्वांच्या घरी जाऊन प्रत्येकाला मोदींचा नमस्कार सांगण्यात आला. साखरपेठ काळा मारुती मंदिर, उषा गारमेंट परिसर, बनशंकरी देवी मंदिर परिसर, मुत्यालम्मा मंदिर परिसर, बत्तुल भवन परिसर, विश्व गणपती मंदिर परिसर, शंकरलिंग मंदिर परिसर ते संयुक्त चौक इथं समारोप करण्यात आला. यावेळी तुळशीदास भुतडा, राजेश दिड्डी, सतीश महाले, प्रशांत फत्तेपूरकर, रामचंद्र मुटकेरी, दीनानाथ धुळम, अमर पुदाले, पंकज काटकर, शिवराज झुंजे, सोनाली मुटकेरी, विमल कन्ना, धनश्री मणुरे, संध्या सिद्धम, सावित्री पल्लाटी, सरोजिनी मुलेंटी, यल्लप्पा येल्दी, निलेश किणगी, विनोद पुकाळे, लक्ष्मीकांत आडकी, दशरथ बापट, मनोज जवळकर, गोपाळ ढवणे, लक्ष्मी कणकी, मोहन कणकी, रोहन तलकोकुल, महेश पोगुल, संजय पेंडकर, यल्लप्पा साका, अनिल निरंजन, नवल कोंडा, आनंद गोस्की, किसन गर्जे, मोहन क्षीरसागर, नरेश पोद्दार, तम्मास्वामी, रवींद्र देवीदास, लक्ष्मीकांत आडकी यांची उपस्थिती होती.